मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का, बाबांच्या फाटक्या चपलांमध्ये दडलेली गोष्ट काय असते? त्या चपलांचा आवाज कधी पायाखालचा दगड सांगतो, तर कधी आयुष्यभर केलेला त्याग. एका मुलाला आपल्या बाबांची ही चप्पल लाजिरवाणी वाटायची. पण जसजसं आयुष्य पुढे गेलं, तसतसं त्याला कळलं की ह्याच चपलांनी त्याचं जग बदलून टाकलं. काय होती ती कथा? काय होतं त्या चपलाचं रहस्य? आणि का एका मुलाने आयुष्यभर त्या चपलांना आपल्या यशाच्या भिंतीवर जपून ठेवलं? चला ऐकूया आजची हृदय पिळवटून टाकणारी कथा, बाबांची चप्पल. राज हुशार होता, पण गरीब घरचा असल्यामुळे त्याचं मन नेहमी खिन्न राहायचं. शाळेत सगळे मित्र नवे शूज, चमचमीत कपडे घालून यायचे. राजकडे मात्र फाटकी सँडल होती. तो जरी चेहऱ्यावर काही दाखवत नसे, तरी मनातील जखम खोलवर रुजत गेली होती. एक दिवस शाळेत धावण्याची शर्त होती. राज मनापासून तयारी करून उभा राहिला. त्याला वाटलं, आज मी सगळ्यांना हरवून दाखवणार. शिट्टी वाजली, सगळे धावायला लागले, पण काही पावलं धावल्यानंतर राजची सँडल तुटली. तो घसरला, पडला आणि सगळ्यांसमोर जमिनीवर लोळत राहिला. सभोवताली हशा पिकला. कुणी म्हणालं, अरे बूट नाहीत म्हणून पडलाय बघ. तर कुणी चेष्टा करत म्हणालं, सगळं झकास आहे, फक्त गरिबाचं पाऊल ठरलं गाठ नसलेलं. राजच्या डोळ्यात अश्रू दाटले. तो उठला, पण जिंकण्याची संधी दूर गेली होती. त्याला अपमानाची जाणीव झाली. तो घरी गेला आणि रडत रडत बाबांना म्हणाला, तुमच्याकडे मला न नवे शूज घेऊन देण्याइतकेही पैसे नाहीत का? आज सगळ्यांनी माझी थट्टा केली. मला तुमच्यासारखं गरीब राहायचं नाही. बाबा शांतपणे ऐकत होते, पण त्यांच्या डोळ्यात न बोललेलं दुःख ओसंडून वाहत होतं. त्या रात्री राज रडत रडत झोपला, पण बाबांच्या मनात मात्र वेगळंच वादळ उसळत होतं. मुलगा रागवला, अपमान सहन करावा लागला हे त्यांना खूप बोचत. मी बाप असूनही मुलासाठी एक जोडी शूजही घेऊन देऊ शकत नाही, मग बाप कसला? हा प्रश्न त्यांना आतून पोखरून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी बाबा कामावर गेले, पण चेहऱ्यावरचं हसू कुणालाच फसवलं नाही. त्यांना माहिती होतं, पगार येईपर्यंत थांबलं तर मुलाच्या डोळ्यातले अश्रू आणखी खोल जातील. म्हणून त्यांनी ठरवलं, काहीही करून आज मुलाला नवे शूज द्यायचे. गावातल्या एका जुन्या बाजारात त्यांनी स्वतःची फाटकी चप्पल विकली. काही रुपये मिळाले. उरलेले पैसे कमवण्यासाठी त्यांनी पूर्ण दिवस उन्हात नंगे पाय काम केलं. दगड, काटे, गरम माती सगळं पायाखाली झेललं.
प्रत्येक पावलाने त्यांचे पाय जखमी होत होते, रक्त झिरपत होतं. पण मनात एकच विचार होता, माझ्या मुलाच्या चेहऱ्यावर हसू पाहिजे. संध्याकाळी थकलेले बाबा हातात एक छोटासा डबा घेऊन घरी आले. राज उत्सुकतेने उघडतो तर त्यात चमकदार नवे शूज होते. डोळे विस्फारून तो ओरडला, "वा बाबा, हे माझ्यासाठी?" बाबा थकलेल्या आवाजात म्हणाले, "हो बाळा, आता कोणी तुला गरीब म्हणणार नाही." राज आनंदात शूज घालून आरशासमोर उभा राहिला. पण त्या क्षणी त्याच्या नजरेत बाबांचे पाय आले. पूर्णपणे जखमी, लालसर झालेले, ठिकठिकाणी रक्ताचे डाग. त्याच्या मनात धक्का बसला. तो थरथरत विचारतो, "बाबा, तुम्ही हे काय केलंत? पायांना एवढ्या जखमा?" बाबा हसून म्हणाले, "बाळा, माझ्या पायाला लागलेल्या जखमा मी विसरू शकतो, पण तुझ्या डोळ्यातल्या अश्रूंना मी कधीच सहन करू शकत नाही. तुझे स्वप्न मोठे आहेत आणि माझी जबाबदारी आहे तुझ्या पावलांना आधार देणं." त्या क्षणी राजच्या डोळ्यातून धबधब्यासारखं पाणी आलं. त्याला कळलं, बाबांच्या फाटक्या चपलांपेक्षा त्यागाची किंमत जगातल्या कुठल्याही ब्रँडेड शूजपेक्षा जास्त आहे. काही दिवस गेले, पण सततच्या कष्टांनी आणि जखमी पायांनी बाबांची तब्येत ढासळली. त्यांना जोराचा ताप आला आणि शेवटी ते रुग्णालयात दाखल झाले. बेडवर अंथरुणाला खिळलेले बाबा, चेहरा फिकट, पण डोळ्यात मात्र नेहमीसारखं प्रेम आणि हसू. राज त्यांच्याजवळ बसलेला, डोळ्यांतून अश्रू गळत होते. त्याला आठवत होतं, त्या शूजसाठी बाबांनी काय सहन केलं होतं. तो हात धरून रडत म्हणाला, "बाबा, मी तुमच्यावर रागवलो, तुमच्यासाठी कठोर बोललो. मला माफ करा." बाबा थरथरत मुलाचा हात घट्ट पकडतात आणि हळूवार आवाजात म्हणतात, "बाळा, रागावणं हे तुझं हक्काचं आहे, कारण मीच तुझा बाप आहे. पण लक्षात ठेव, माझं आयुष्य जर चपलासारखं झिजलं असेल तर मला त्याचा अभिमान आहे, कारण माझ्या झिजण्यातून तुला चालायला आधार मिळाला." राज हृदय पिळवटून रडू लागला. बाबांचे डोळे मिटले, चेहऱ्यावर शांत हसू उमटलं आणि त्या क्षणी जणू त्यांच्या त्यागाचं पर्व संपलं. त्या दिवशी राजने ठरवलं, आयुष्यात कितीही मोठं झालो तरी बाबांचा त्याग मी कधीच विसरणार नाही. म्हणून त्याने बाबांची ती फाटकी चप्पल फ्रेम करून आपल्या घरात लावली. लोक विचारायचे, ही चप्पल का जपून ठेवली आहेस? तो अभिमानाने उत्तर द्यायचा, माझ्या यशाच्या प्रत्येक पावलामागे या चपलांचे त्यागाचे ठसे आहेत. मित्रांनो, आपण आयुष्यात मोठं होण्यासाठी धडपडतो, पैसा, यश, नाव कमवतो, पण या सगळ्यांच्या मागे जे दोन हात नेहमी निशब्द उभे असतात ते म्हणजे आई वडील. ते स्वतः झिजतात, स्वतःला थकवतात, पण आपलं पाऊल अडखळू नये म्हणून आपल्या वाटेवरचा काटा स्वतःच्या अंगावर घेतात.
आपण त्यांचा त्याग कधी ओळखत नाही. नवीन कपडे, शूज, महागडे मोबाईल मिळाले की आपण खुश होतो, पण ते कुठून आले, किती त्याग करून दिले हे कधी विचार करत नाही. खरी श्रीमंती पैशात नसते, खरी श्रीमंती पालकांच्या आशीर्वादात आणि त्यांच्या त्यागाच्या सावलीत असते. आज या कथेने आपल्याला एक शिकवण दिली. आई वडील असताना त्यांना वेळ द्या, त्यांना मान द्या आणि एकदा का होईना त्यांचा हात धरून सांगा, तुमच्यामुळे मी आहे. कारण यश, पैसा, नोकरी सगळं परत मिळू शकतं, पण पालकांची सावली एकदा निसटली तर ती परत कधीच येत नाही. मित्रांनो, जर ही कथा तुमच्या हृदयाला भिडली असेल, डोळ्यात पाणी आणलं असेल तर कृपया हा व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि आणखी अशा हृदयस्पर्शी कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या अमूल्य वेळेसाठी मनपूर्वक धन्यवाद.